लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्या दुसऱ्या जिल्ह्यात बदली करण्यात आल्याने amravati शहर पोलीस आयुक्तालयातील अनेक पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षकांची निवड प्रक्रिया राबविण्यात आली. अखेर सोमवारी रात्री सर्व पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सह गुन्हे शाखा पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली. यात फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक राहिलेले गोरखनाथ जाधव यांच्यावर गुन्हे शाखा एक युनिटची जबाबदारी, तर राजापेठ पोलीस निरीक्षक राहिलेल्या सीमा दाताडकर यांच्याकडे गुन्हे शाखा युनिट दोनच्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे.
आगामी लोकसभा निवडणूक पाहता गृह विभागाच्या वतीने अनेक महिन्यांपासून तयार करण्यात आलेली सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची यादी तीस जानेवारीच्या सायंकाळी सर्व पोलीस आयुक्तालयासह अधीक्षक कार्यालयात धडकल्या. एकाच ठिकाणी अनेक वर्ष ड्युटी करण्यात आलेल्या पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहे. अशात आता राज्यातील तब्बल एकशे तीस वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली आहे. amravati शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, मनीष ठाकरे, राहुल आठवले, अनिल कुरळकर, नितीन मगर, विजयकुमार वाकसे, प्रवीण काळे तसेच विनायक राऊत, रेखा लोंढे, विजय दिघे यांची दुसऱ्या जिल्ह्यात बदली करण्यात आली. त्यांच्या जागी नागपूर शहरातून भानुप्रताप मडावी, प्रशांत माने, मनीष बनसोड, मनोहर कोटनाके, हरिदास मडावी, नंदा मनगाते, हनुमंत उर्ला गोंडवार, कविता इसरकार, हनुमंत गिरमे यांची amravati शहर पोलीस आयुक्तालयात बदली करण्यात आली आहे. यात मात्र गेल्या चार दिवसांपासून amravati शहरात बदली झालेले नवीन पोलीस निरीक्षकांची पोलीस स्टेशनला नियुक्ती थांबली असता अखेर शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सर्व पोलीस स्टेशनला सर्व पोलीस निरीक्षकांच्या नावाची यादी जाहीर केली. यात आता शहर गुन्हे शाखा युनिट एक पदावर फैजरपुरा पोलीस निरीक्षक राहिलेले गोरखनाथ जाधव यांची नियुक्ती करण्यात आली, तर गुन्हे शाखा दोन युनिटची जबाबदारी राजापेठ पोलीस निरीक्षक राहिलेल्या सीमा दाताळकर यांची निवड करण्यात आली. याशिवाय नागपूर येथून बदली झालेले पोलीस निरीक्षक भानुप्रताप मडावी यांची महिला सेल पदावर नियुक्ती, गाडगेनगर पोलीस निरीक्षक पदावर पोलीस निरीक्षक प्रशांत रामचंद्र माने, पोलीस निरीक्षक मनीष हरिदास बनसोड, फैजरपुरा पोलीस निरीक्षक मनीष नकटुजी कोटनाके यांची सिटी कोतवाली, पोलीस निरीक्षक हनुमंत लक्ष्मण उर्लागोंडवार यांची नागपुरी गेट, पोलीस निरीक्षक नंदा नितेश मनगाटे यांची खोलापुरी गेट, तर पोलीस निरीक्षक कविता नारायण इसरकार यांच्या हाती राजापेठ पोलीस स्टेशनचा चार्ज सोपविण्यात आला. वलगाव पोलीस निरीक्षक असलेले सुरेंद्र अहेरकर यांच्यावर आर्थिक गुन्हे शाखेची जबाबदारी सोपविण्यात आली. गाडगेनगर पोलीस निरीक्षक गजानन गुल्हाने यांची आर्थिक गुन्हे शाखेत बदली, रमेश टाले यांची वाहतूक शाखेत बदली, पोलीस निरीक्षक रीता उईके वाहतूक शाखेत बदली करण्यात आली आहे.